सगळ्यांना नमस्कार. आज जसं आता PROनी सांगितलं की आपल्याकडे कदम साहेब जे आहेत MPCBचे चेअरमन, ते आपल्या महानगरपालिकेमध्ये जे वेगवेगळे प्रोजेक्ट सुरू आहेत, मग त्याच्यामध्ये रिव्हर पोल्युशन अबेटमेंटचे जे आपले प्रोजेक्ट जे आहेत, एक आपला जायका असिस्टेड प्रोजेक्ट जो आहे नॉर्थ आणि सेंट्रल झोनचा तो, प्लस आपला साऊथ झोनचा जो पोहराचा हे पोहरा रिव्हर अबेटमेंट प्रोजेक्ट सुरू आहे, असे दोन्ही प्रोजेक्टचा साहेबांनी आता आढावा घेतला. त्याच्यानंतर सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटच्या संदर्भामध्ये सद्यस्थितीमध्ये आपली किती प्रोसेसिंग सुरू आहे आणि एक्झिस्टिंग जे आपलं लिगसी वेस्ट आहे त्याच्या बायोमायनिंगची जी प्रक्रिया चाललेली आहे त्याच्यावरती काय कारवाई झालेली आहे त्याची सुद्धा सरांनी माहिती घेतली. तसंच नॅशनल एअर क्वालिटी कंट्रोलचा जो प्रोग्राम आहे आपला, त्याच्यामध्ये वेगवेगळे जे महानगरपालिकेचे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये आपल्या ई बसेसचा सप्लाय असेल किंवा ग्रीनिंग ऑफ the city आहे, H2H पेमेंटिंग आहे, बायोमायनिंगचा पण त्याच्यामध्ये कंपोनंट आहे. तर हे सगळे जे प्रोजेक्ट्स आहेत त्याचा आणि निधी आपली तिच्यामध्ये किती खर्च झालेली आहे, एनकॅपचे हे सेंट्रल गव्हर्नमेंटचे फंड्स येतात आणि MPCB आणि एन्व्हायरमेंट डिपार्टमेंट याला मॉनिटर करत असते, तर त्याचा सुद्धा एक आढावा घेतला. आणि सरांनी आणखी एक सिंगल यूज प्लास्टिकच्या बद्दल जे आहे त्याचा जो बॅन आहे या संदर्भामध्ये काय कारवाई सुरू आहे त्याचे एक काही निर्देश दिले आहेत आम्हाला. तसेच अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी सुद्धा सरांनी सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये लोकांचं सुद्धा अवेअरनेस क्रिएट करायला पाहिजे, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट संदर्भात देखील आणि प्लास्टिक यूजच्या बॅन संदर्भात देखील, आणि काही अल्टरनेटिव्ह अवेलेबल करून देण्यासाठी सुद्धा महानगरपालिकेने प्रयत्न केले पाहिजे, हे सरांनी याच्यामध्ये निर्देश दिलेले आहेत. तर काही मला वाटतं सर आता अधिक प्रत्येक याच्यामध्ये थोडंसं माहिती देतील. हा एक ब्रीफ जे आहे वेगवेगळे प्रोजेक्ट्स आपले आज त्यांचे रिव्ह्यू झाले त्या संदर्भातही घेतला. नंतर सरांनी आणखी ई बसेसचा आपला किती फ्लीट आहे ते पण सरांनी एक माहिती घेतली की त्याच्यामध्ये आपलं ओव्हरऑल आपलं जे डिझेलचे ज्या बसेस आहेत त्यात आपण हे करतो, निर्लक्षित करून सगळ्या ई बसेस फ्लीटवरही आपण शिफ्ट होतोय, तर तेही आम्ही सरांना माहिती दिली. तर अशा वेगवेगळ्या विषयांचा जो आहे तो सरांनी आता आढावा घेतलेला आहे. सर याच्याबद्दल थोडी आणखी अधिकची माहिती देऊ.
सर्वप्रथम मी आपले आयुक्त अभिजितजी यांना आणि त्यांच्या टीमना मी धन्यवाद व्यक्त करतो की आज वयाने तेही कमी दिसतात, मीही कमी आहे, पण एवढ्या कमी वयात त्यांनी बऱ्याचशा गोष्टी इम्प्लिमेंट केलेल्या आहेत, म्हणून त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. पण प्रामुख्याने आज इथे येण्याचं कारण म्हणजे आमचे चार प्रमुख विषय होते. सर्वप्रथम पहिला विषय होता तो आपले STP plant संदर्भात जे सिवेज ट्रीटमेंट होतं त्याची परिस्थिती जाणून घेण्याचा, त्याचा आढावा घेण्यासाठी. दुसरा विषय आहे सॉलिड वेस्ट, म्हणजे आपला घनकचरा, ओला सुका हजार्डस वेस्ट, ह्याचं विल्हेवाट कसं होतं त्याचा एक आढावा घेण्यासाठी. तिसरं, जसा मुंबईमध्ये जो एअर क्वालिटीचा प्रश्न उपस्थित आहे तसा नागपूरमध्ये उपस्थित नाही झाला पाहिजे, त्यासाठी आपण काय उपाययोजना करताय त्याचा एक आढावा घेण्यासाठी. आणि तिसरा म्हणजे फ्युचर पॉईंट ऑफ व्ह्यूनी आपण जर भविष्याचा विचार केला तर सिंगल यूज प्लास्टिक संदर्भात आपण काय कारवाई करता किंवा आपण काय प्लॅन केलाय ह्याचा एक आढावा घेण्यासाठी ही आज बैठक होती. तर सर्वप्रथम STPचा जर विचार केला किंवा STPचं जेव्हा मी प्रेझेंटेशन पाहिलं तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आपल्यामध्ये नाग नदीचा जो प्रश्न आहे त्या संदर्भात त्यांचे प्रोजेक्टेड प्लॅन्स आहेत, पण ते वेळेत पूर्ण होतील का हा एक मोठा प्रश्नचिन्ह आम्हाला होता. पण त्याकरिता आम्ही महानगरपालिकेला सांगितलेलं आहे की तुम्ही एक स्टॉप गॅप अरेंजमेंट म्हणजे तात्पुरती अरेंजमेंट काय करू शकता ते तुम्ही त्याचा अभ्यास करा आणि तशा टेम्पररी अरेंजमेंट करण्यासाठी आम्ही त्यांना निर्देश दिलेले आहेत. म्हणजे जोपर्यंत ते सगळेच प्लांट चालू होणार नाही तर तोपर्यंत आपण हे सांडपाणी नदीमध्ये सोडायचं का हा एक मोठा प्रश्न होता. तर त्यांनी त्याच्यावर पॉझिटिव्ह आम्हाला रिप्लाय दिलेला आहे आणि नक्कीच ते करतील अशी त्यांच्याकडून आशा आहे. बस आपली जर आम्ही टोपोग्राफी बघितली तर एका बाजूला डोंगराळ भाग आहे आणि नदीचं पात्र हे खाली खाली येत जातं, म्हणजे नदी खाली आहे, तर आपल्याला नॅचरली सुद्धा त्या ॲट सोर्स आपण ट्रीट करू शकतो. आणि ते कोल्हापूरमध्ये होते, कोल्हापूरमध्ये त्यांनी तसे प्रयोग केलेले आहेत म्हणून 100% अभिजित त्याच्यामध्ये सक्सेसफुल होतील अशी आम्हाला खात्री आहे. दुसरा महत्वाचा घटक जो होता आणि अजून एक महत्वाचं म्हणजे आपल्या इकडे जे थर्मल पॉवर प्लांट आहे तिथे आपण जे आता रिसायकल वॉटर देतोय तर एक रेव्हेन्यू सुद्धा तिकडून जनरेट होत आहे. तर अशी परिस्थिती असताना आणि अजून मला वाटतं आपण अजून एक नवीन
सर, कोराडी एक्सपान्शन मध्ये त्यांना हे
कोराडी एक्सपान्शन मध्ये सुद्धा आपण त्यांना तिकडे प्रोव्हाइड करणार आहोत. तर तो एक सोर्स ऑफ रेव्हेन्यू म्हणजे जर फ्युचरचा विचार केला तर वॉटर is new gold हे आपण जे म्हणतो that is actually the fact. Because आज पाण्याची खरी किंमत काय आहे तर ते तुम्ही थर्मल पॉवर प्लांट जे रन करतायत त्यांना तुम्ही विचारलं तर बरं पडेल. म्हणजे आज त्यांना प्रत्येक MLD ला 25 रुपये भरावे लागत आहेत. तर का? कारण की पाण्याशिवाय आणि ते रिसायकल पाणी आहे, म्हणजे पाणी आज किती महत्वाचं आहे म्हणून आम्ही जनतेला सुद्धा सांगतो, वारंवार सगळ्यांना आवाहन सुद्धा करतो की पाणी आपण जपून वापरा. दुसरा महत्वाचा घटक जो होता तो होता घनकचरा. आता मी मीडियाच्या माध्यमातून सगळ्या नागरिकांना वारंवार आवाहन करतच असतो की आपण ॲट सोर्स सेग्रिगेट केलं पाहिजे. आता ही ते यायच्या अगोदर मी STP plant सुद्धा बघून आलो, घनकचराचं जो तिकडे सेग्रिगेशन होतं तेही तिकडे व्हिजिट करून आलो, दोन्ही ठिकाणी मी व्हिजिट करून आलो. तर तिकडे घनकचऱ्याच्या वेळी जर पाहिलं आपण दृश्य पाहिलं तर तिकडे त्यांना सेग्रिगेट करण्यासाठीच वेळ जातो. ओला कचरा आणि सुका कचरा म्हणजे त्यातला जो आपल्याकडे कचरा येतो त्यातला फक्त 50%च आपल्याला युटिलाइज करता येतो, बाकी 50% मध्ये त्यांना सेग्रिगेट करून आपल्याला त्याचं विल्हेवाट लावायला लागतं. म्हणजे त्याच्यामध्ये वेळ जातो, त्याच्यामध्ये रिसोर्सेस वेस्ट होतात. का तर आपले नागरिक एट सोर्स सेग्रिगेट होत नाही. आपल्याकडे सगळ्यांना माहिती आहे ग्रीन बॅग, ब्लॅक बॅग. तर हे आपल्या माध्यमातून मी नागरिकांना सुद्धा आवाहन करतो आणि आपण ही मीडिया म्हणून आपलं सुद्धा कर्तव्य आहे की आपण वारंवार नागरिकांना ह्याच्याबद्दल जनजागृत करावं की ॲट सोर्स सेग्रिगेट केलं तर आपलेच पैसे वाचतील आणि आपलेच रिसोर्सेस आपणच वेस्ट करणार नाही. तर त्या संदर्भात सुद्धा त्यांचं प्लॅनिंग आहे की आज जो घनकचरा जो जनरेट होतोय त्याची पूर्णतः विल्हेवाट होत नाही आहे. तर त्या संदर्भात मागच्याच आठवड्यात आदरणीय मुख्यमंत्री महोदय स्वतः इथे आलेले, त्यांनी सुद्धा त्याचा आढावा घेतलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या पुढाकाराने त्यांनी सुद्धा जो गॅप आहे, जो 700 टनचा गॅप आहे प्रतिदिन, त्याच्यासाठी त्यांनी त्यांना ऑलरेडी गो अहेड दिलेला आहे. त्याच्यावर त्यांचं काम सुरू आहे आणि लवकरच त्याचं नवीन प्लांट ते उभं करणार आहेत असं त्यांचा प्रपोजल तयार आहे आणि लवकरच त्याचं टेंडर फ्लोट होणार आहे. पण त्याच्या आधी सुद्धा जोपर्यंत ह्या गोष्टी होत नाही तोपर्यंत आपण टेम्पररी काय गोष्टी करू शकतो का, ह्याला 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष लागतील, पण 3 वर्ष हा घनकचरा काय करायचा याचं सुद्धा आम्ही त्यांना सोल्युशन फाइंड आउट करायला सांगितलंय. सोल्युशन वर्ल्ड वाईड अवेलेबल आहेत, आमच्याकडे सुद्धा आहेत, आम्ही त्यांना सजेस्ट करू, गाईड करू, पण त्यांच्या स्तरावर सुद्धा ते सोल्युशन फाइंड आउट करून त्याच्यावरती विल्हेवाट कशी लावायची, म्हणजे त्या अर्थी जेव्हा कधी प्लांट सुरू होईल, तो प्लांट सुरू झाला की आपलं 100% घनकचरा हा रिसायकल होईल, ते कंपोस्टिंग होईल, त्याच्यातून इलेक्ट्रिसिटी जनरेट होईल, बऱ्याचशा गोष्टी होतील. अशा रीतीचा त्यांचा प्लॅन आहे. तिसरा महत्वाचा घटक जो होता एअर क्वालिटी. एअर क्वालिटी एक अत्यंत सेन्सिटिव्ह विषय आहे कारण की आणि जो विषय सगळे हाताळत नाही. पण मी पुण्यामध्ये जेव्हा आढावा घेतला, मुंबईमध्ये आढावा घेतला, आता मुंबईमध्ये तर बरेचसे फॅक्टर्स आहेत एअर क्वालिटीसाठी, पण पुण्यामध्ये जो one of the major factor is crematorium, म्हणजे स्मशानभूमी. आपल्या इकडे सुद्धा नागपूरमध्ये ज्या स्मशानभूमी आहेत इथे नॅशनल क्लीन हेल्थ प्रोग्रामच्या अंतर्गत त्यांना ते फंड्स तिकडे सुद्धा युटिलाइज करायचे आहेत, त्यांनी त्याचं प्रोव्हिजन सुद्धा केलेलं आहे. पण आम्ही एक महाराष्ट्र पोल्युशन बोर्डच्या अंतर्गत एक आता पॉलिसी डिराईव्ह करतोय, ज्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रभर हे जे स्मशानभूमी असतील ह्यांच्यासाठी एअर क्वालिटी त्यांना मेंटेन करण्यासाठी ज्या काही उपाययोजना करायची असतील त्या नवीन पॉलिसीमध्ये त्यांना डिरेक्शन दिले जातील. हा भावनिक विषय आहे, सेन्सिटिव्ह विषय आहे, म्हणून ह्याच्यामध्ये आम्ही बॅलन्स करून म्हणजे आपल्या पर्यावरणाला हानी सुद्धा पोचली नाही पोचली पाहिजे, त्याच अनुषंगाने कोणालाही कोणाच्या भावना सुद्धा नाही दुखावल्या गेलं पाहिजे, या अनुषंगाने ही पॉलिसी डिराईव्ह करतोय. आणि त्या अनुषंगाने फक्त नागपूर NMC नाही तर पूर्ण महाराष्ट्रातले सगळ्यांना ती पॉलिसी लागू होईल.